Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. दिंडोरी तालुक्यातील कवडासर येथे संविधान दिवस साजरा. सव्वीस नोव्हेंबर रोजी कवडासर येथे संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. हा दिवस दरवर्षी सव्वीस नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. त्याचप्रमाणे सकाळी प्रभात फेरी काढून प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. त्यावेळी उपस्थित सरपंच ताराबाई राऊत, उपसरपंच मधुकर कराटे, ग्रामपंचायत अधिकारी कल्पना केदार, माजी सरपंच कृष्णाभाऊ राऊत, ग्रामपंचायत सदस्य कांतीलाल गवळी, माजी सदस्य हिरामण जाधव, सामाजिक न्याय विभाग आणि बार्टीचे अधिकारी उत्तम कराटे, नवनाथ महाले, शंकर राऊत, विश्वनाथ चौधरी, माहिती अधिकार संघ सुरेशभाऊ गवळी, एकनाथ राऊत, भरत चौधरी, शशिकांत कराटे, पोपट राऊत, दत्तू पाडवी, बाळू कराटे, युवराज गवळी, काशीनाथ चौधरी, जिल्हा परिषद शाळा कवडासर शिक्षक वृंद व विद्यार्थी मित्र तसेच गावातील ज्येष्ठ नागरिक, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या देशाच्या संविधानाचे महत्त्व अधोरेखित करणारा हा दिवस आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली तयार झालेले संविधान आपल्याला समानता, स्वातंत्र्य आणि न्यायाचे मूल्य देत संविधान दिनाचे महत्त्व, संविधानाचा स्वीकार. सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास रोजी भारतीय संविधान सभेने भारताचे संविधान राज्यघटना स्वीकारले. उद्देश नागरिकांमध्ये संविधानाचे महत्त्व, मूल्य आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या योगदानाबद्दल जनजागृती करणे हा या दिवसाचा मुख्य उद्देश. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रामचंद्र ताठे, दिंडोरी.
प्राप्त करून देण्याचा आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाची.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.